सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस. काय सांगू, बयन धरून तो त्याचे चढला वृक्षी पथत्रिसम. पथत्री म्हणजे वानर, वानरासारखा चढला वरती. गदाशी दातात धरून. चहा पित नव्हता भीम, म्हणून दात मजबूत होते. हम्म आता अमृततुल्य पिऊन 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 ते असे दंत असे <laughs> चाळीशी पासूनच किडायला सुरुवात. जसे चेन स्मोकर असतात तसे चेन टी पिणारे. हम्म मला घरामध्ये कमी टी असतो, बाहेर जास्त. घरात कमी टी. हा, एकाची बायको म्हटली, कशाला आलात घेऊन तुम्ही ह्यांना आतमध्ये स्वयंपाकघरात बोलवलं. मी इथं आधीच एक कप टी ठेवलाय, एक कप टी, त्यात तुम्ही दोन कप टी कसे करून येता? जय. बसला, चार पाच फांद्यांची खोबणी पाहिली आणि बसला तिथे. कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय. भजन करीत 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 असा तल्लीन आहे. आणि तेवढ्यात एकदम सोसाट्याचा वारा सुटला आणि तिथला जो पाला पाचोळा पडलेला होता तो सगळा उडून गेला. चक्रीवादळासारखी वावटळ सुटली, सगळा पाला पाचोळा झाडांचा जो पटांगणामध्ये पडलेला होता तो सगळा उडून गेला आणि एकदम ढग एकत्र झाले आणि कडकड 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 मेघांचा कडकडाट झाला. नभमेघाने आक्रमिले, नभमेघाने आक्रमिले, नभमेघाने आक्रमिले, तारांगण सर्व ही व्यापुनी गेले, तारांगण सर्व ही व्यापुनी गेले, नभमेघाने आक्रमिले, नभमेघाने. कड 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 शब्द करोनी, कड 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 शब्द करो, माझ्याकडे बघ, कड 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 शब्द करोनी, लख लखिता सौदामिनी, लख सौदामिनी जाता तटीने नेत्र दिपोनी, जाता तटीने जाता तटीने नेत्र दिपोनी, अतिविरही जन व्याकुळ झाले. नभमेघाने आक्रमिले, नभमेघाने आक्रमिले, नभमेघाने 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 आक्रमिले. कडाड कडकड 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 विजांचा कडकडाट, धो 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 पाऊस उडाली ती सगळी धूळ खाली बसली. आणि इकडं कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण. बोलायचं नाही, जे होतंय ते पाहायचं. हा. कृष्ण कृष्ण जय. आणि तेवढ्या स्वर्गामधून यक्ष किन्नर आले. धू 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 रे शिंगडे वाले. आणि सगळे यक्ष किन्नर आले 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 आले. विश्वकर्म्यानं सुंदर असा सभा मंडप सजवला. इकडं जहाज.